नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर शहरातील गंजगोलाई भागातील कापड लाईन येथील जीर्ण इमारत असलेल्या चापसी मेडिकलला सकाळच्या सुमारास आग लागली होती. या आगीमध्ये मेडिकलचे अनेक साहित्य जळून खाक झाले असून इमारतीचे बांधकाम सुमारे 150 वर्षापूर्वीचे आहे. त्यामुळे ही इमारत सध्या धोकादायक बनली असून मनपाच्या वतीने अनेक वेळा नोटीस देखील दिलेली आहे. मात्र भाडेकरू असलेले चापसी जागा सोडायला तयार नाहीत. त्यामुळे मनपाने जीर्ण झालेली ही इमारत जमिनोदोस्त करावी जेणेकरून जीवितहानी होणार नाही अशी मागणी इमारतीच्या मालकाने केली आहे.
आज 8 वाजता जवळपास, सकाळी 8 वाजताच्या जवळपास आमचे शेजारी जे आहेत त्यांनी फोन केलं होतं, आपल्या आमच्या दुकानाच्या मागच्या बाजून धूर निघत आहे. ते ऐकून मी लगेच, मी आणि माझा भाऊ लगेच एक 3 मिनटात आम्ही इथं पोचलो आणि आम्ही महापालिकेचे ते फायर ब्रिगेडला आम्ही कॉल करून बोलून घेतलं. आमचे एक सोयरे तिथं पण जाऊन बोलून आणलेत त्यांना आणि ते 2-2.5 तासात कंट्रोलमध्ये आले. फायर ब्रिगेडची गाडी वगैरे आली 15 मिनटात आणि 2-2.5 तासात ते कंट्रोलमध्ये, आमची अग्नीचं हे सगळं कंट्रोलमध्ये झालं. थोडं नुकसान झालं आमचं सर्जिकलचं बॅक साईडला जे काय आम्ही सर्जिकलची काही वस्तू ठेवायचं, त्यात हे बेल्ट वगैरे असेल, काही मशीन्स असतात ते आणि काही सिरप सेक्शन आहे, ते सगळं आमचं जरा नुकसान झालं आहे. आणि गाडी थोडी टाईमवाला आल्यामुळं थोडं जे काय नुकसान जे जास्त होणार होतं ते आमचं कमी झालं आणि आता सगळं नियंत्रणित आहे.
हा बोला, काय काय झालं, काय घटना आहे नेमकं या ठिकाणी? आग लागली कसं आपल्या दुकानात?
हा, हे बिल्डिंग स्वतः मी मालक, म्हणजे वारसाने मालक आहे, राजकुमार नरसिंग बंडगर पाटील. ह्या बिल्डिंगचा बऱ्याच काळापासून जीर्णावस्था झालेली आहे. महापालिकेनं सुद्धा मला 5-50 वेळेस नोटीस दिलेली आहे. मी त्यांना म्हणलं बाबा की बाबा जागा खाली करा, ही बिल्डिंग नादुरुस्त झालेली आहे, महापालिकेची नोटीस येत आहे, तरी त्यांनी जागा सोडायला तयार नाहीत किंवा खाली करायला तयार नाहीत.
कधीचं बांधकाम आहे?
हे बांधकाम जवळपास गोलाई तयार झाली किंवा त्यावेळेसचं बांधकाम आहे हे. काय तर 100-150 वर्ष आता आजोबाच्या काळात बांधलेली आहे, त्यावेळेस नेमकं मला सांगता येणार नाही, पण हे जो गोलाई निर्मिती आहे तेव्हाचंही बांधकाम आहे.
आता काय मागणी आहे तुमची, काय काय म्हणणं आहे तुमचं त्यांचं?
म्हणजे आता ही बिल्डिंग तर खराब झालेली आहे, कधीही कोणाच्याही जीविताला धोका होऊ शकतो. ही बिल्डिंग पाडण्यात यावी किंवा ह्या बिल्डिंगला जमीनदोस्त करावं असं माझी इच्छा आहे.
आपण महापालिकेच्या आयुक्ताला बोलणार का?
हो, बोलू ना. काय दिसता परिस्थिती आहे समोर. आज तिथं शॉर्ट सर्किट झालेली आहे, उद्या सिव्हिल वर्कचं काय परिस्थिती आहे कोणी सांगू शकतं का? त्याची जिम्मेदारी कोण घेऊ शकतं का? उद्या जीविताला हानी होणार नाही का ह्याच्यावरून?